नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक चौदा सप्टेंबर शनिवार. तर चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. काय भाव गेले आज?
सत्तेचाळीस ऐंशी.
सत्तेचाळीस. गाव बियाणं प्रसाद.
सुकापूर. परेशान.
काय भाव गेले? काय भाव गेले?
बेचाळीसशे.
बेचाळीसशे. कुठला आहे?
सुकापूर.
सुकापूर. बेचाळीस. काय भाव गेले दादा?
पंचेचाळीस ऐंशी.
पंचेचाळीसशे ऐंशी. कुठला कांदा आहे?
तांदुळा.
बियाणे कोणतं दादा?
पर्सेंट.
प्रशांत. काय भाव गेला दादा?
सत्तेचाळीस एकाहत्तर.
सत्तेचाळीसशे एकाहत्तर. कुठला कांदा?
वडाळा.
वडाळा. कळवण. बियाणे कोणतं आहे?
शिमेचा.
सिमेंजा. सत्तेचाळीसशे एकावन्न.
एकावन्न.
साडे सत्तेचाळीस. काय भाव गेला?
पावणे पंचेचाळीस.
पावणे पंचेचाळीस. कुठला कांदा आहे?
कन्यारवाडी नरोड.
पावणे पंचेचाळीस. काय भाव गेला दादा?
शेहेचाळीसशे एक्क्याऐंशी.
शेहेचाळीसशे एक्क्याऐंशी. कुठला कांदा आहे?
नरूळ.
नरू कळवण. बियाणं कोणतं आहे दादा?
प्रसाद.
प्रसाद. काय भाव गेला दादा?
चौवेचाळीस चौदा.
चौवेचाळीसशे चौदा. कुठला कांदा?
मोहनदरी.
मोहनदरी कळवण. काय भाव गेला?
पंचेचाळीस पंचवीस.
पंचेचाळीसशे पंचवीस. कुठला कांदा? सुकापूर. बियाणं? प्रशांत. सव्वा पंचेचाळीसशे गेला. काय भाव गेला दादा?
चौवेचाळीस अकरा.
चौवेचाळीसशे अकरा. कुठला कांदा? कांदा कुठला आहे?
मोपाडा.
मोपाडा. बियाणं?
प्रशांत.
प्रशांत. चौवेचाळीसशे अकरा. ईशा युट्यूब दोन्हीकडे पण. बळीराजा म्हणून बोलो आहे ना? चालेल, बघत जा. काय बघेल दादा? अठ्ठेचाळीसशे. कुठला कांदा आहे? मोपाडा. बियाणं?
प्रसाद गुलाबी अठ्ठेचाळीसशे रुपये. काय भाव गेला? शेहेचाळीसशे एक्कावन्न, साडे शेहेचाळीस. कुठला कांदा? चारस. बियाणं घरगुती. काय भाव गेला? काय भाव गेला?
त्रेचाळीसशे पंचावन्न.
साडे त्रेचाळीस. कुठला कांदा?
मांगलीधर.
मांगलेदर. बियाणं कोणतं आहे तुमचं?
गावठी होतं, घरचं निकडलेलं होतं.
घरचं आहे. काय भाव गेला आज?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कुठला कांदा?
कळवण बापखेडा.
बापखेडा कळवण. बियाणं
हे गावठी बियाणे.
गावठी घरगुती. काय भाव गेले? शेहेचाळीसशे. कुठला कांदा? कळवण. शेहेचाळीसशे रुपये. काय भाव गेला?
त्रेचाळीस सत्तर.
त्रेचाळीसशे सत्तर. कुठला कांदा?
हिरवाडा कळवण.
कळवण. त्रेचाळीसशे सत्तर. काय भाव गेला?
सत्तेचाळीस साडेचाळीस.
साडे सत्तेचाळीस. कुठला कांदा?
पटाव.
पटाव. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
एलोरा. काय भाव गेला दादा?
सत्तेचाळीस पंचावन्न.
सत सत्तेचाळीसशे साडे सत्तेचाळीस.
पंचावन्न.
कुठला कांदा? निरवाडा. बियाणं बियाणं कोणतं बियाणं?
एलोरा.
एलोरा. काय भाव गेला?
चौवेचाळीस अकरा.
चौवेचाळीसशे अकरा. कुठला कांदा?
गिरवाडा.
जिरवाडा. चौवेचाळीसशे अकरा. काय भाव गेला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कुठला कांदा?
बापखेडा.
बापखेडा. काय भाव गेला?
शेहेचाळीस चौसष्ट.
शेहेचाळीसशे चौसष्ट. कुठला?
खडकी. काय नाही मारेल मग.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला हा? तुमचाच आहे का आपण? चौवेचाळीस. काय भाव गेला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कुठला कांदा?
बापखेडा.
बापखेडा. पंचेचाळीस. काय भाव गेला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. गाव?
बापखेडा.
बाप.
काय भाव गेला?
चौवेचाळीस.
चौवेचाळीस. कुठला कांदा?
शापूपाडा.
छबूपाडा. बियाणं?
बियाणे जेके.
जे. काय भाव गेला दादा?
अहो, चौवेचाळीस ते साठ.
चौवेचाळीसशे साठ. कुठला कांदा?
मागले तर दळवट.
दळवड. बियाणं? बियाणं कोणतं बियाणं?
बियाणं हार स्वरा समृद्धी.
स्वराज समृद्धी.